Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? तर पिया इथे तुम्हाला ना थोडं तिने काहीतरी टॅटू वगैरे काढलेला आहे, I love mom. तिला हेच ती कार्ड बनवा हातावर, ती हेच सगळं लिहित असते, I love mom, नाहीतर मग I love mom and dad, असं सगळं चाललेलं असतं तिचं. आज आम्ही जरा मॉलमध्ये चाललेलो आहोत. काहीच घेण्याची प्लॅनिंग नाही आहे. म्हणजे असं ठरलं आहे की पियासाठी एखादी सँडल वगैरे बघूया, कारण ऑनलाईन मागवली होती पण तिला साईजमध्ये मोठी होती, म्हणून म्हटलं एखादी छान सँडल किंवा शूज मिळाले तर तिच्यासाठी घेऊया आणि पियाच्या पप्पांसाठी जर चांगले टी शर्ट्स वगैरे मिळाले तर ते घेऊया. आणि हे कॅन्सलही करता आलं असतं, पण गोष्ट अशी होती की म्हणजे पियाचंही चाललं होतं की मला जे आहे तिकडे जे fun झोन वगैरे असतं ना असं, तिकडे मला खेळायचं आहे. आणि मग तिचं चाललं होतं. आम्ही तसा वेगळा प्लॅन केला होता की कुठेतरी मस्त एखाद्या आमच्या इथे एक जवळच आहे आठ दहा किलोमीटरवर, तर तिथे जो रिसॉर्ट वगैरे आहे तिथे जाऊया आणि मस्त तिथे दिवस घालवूया. जेवण खावण मस्त संध्याकाळपर्यंत होऊन जातं. पण तिचं खूप चाललं होतं की आपण नेक्स्ट टाईम तिकडे जाऊ, आज जो आहे मॉलमध्येच जाऊयात आणि मला खेळायचं आहे वगैरे वगैरे. म्हटलं चला मग आता व्हॅकेशन तिचं चाललं आहे शेवटी, तर मग तिचं ऐकून घेतलं पाहिजे. आणि म्हणून आता तयारी करून आम्ही मॉलमध्ये चाललो आहे. जवळजवळ अकरा सव्वा अकरा वाज म्हणजे वाजलेले आहेत. जेवण वगैरे सगळं बाहेरच करायचा प्लॅन आहे. सकाळी थोडा नाश्ता वगैरे केलेला होता, म्हटलं मग आता जायचं आहे तर जेवणही तिकडेच करू, घरी बनवून मग सगळं काम करून जा, त्याच्यात काही अर्थ नसतो. मग फिरण्यामध्ये सगळं आवरा, भांडी कुंडी हे ते. आणि ते तुम्ही पियाची एक्साइटमेंट बघू शकतात. खूप ज तिच्या मनासारखं झालं ना की मग सगळेच मुलं आनंदी होऊन जातात, म्हणून खूप जास्त एक्सायटेड आहे ती जाण्यासाठी. आणि महत्त्वाचं म्हणजे ते गेम खेळण्यासाठी खूप जास्त एक्सायटेड आहे. तिला असं वाटतं की ते सगळे गेम फ्रीमध्ये असतात, पण आता कोण सांगायचं की इतके नॉर्मल गेमसाठी भरपूर असे पैसे जे असतात ते भरावे लागतात. जाण्याच्या आधी एक छान असं हॉटेल लागतं, दुर्गा स्नॅक्स म्हणून आहे. आम्ही फोनिक्स मॉलला जे आहे तिकडे चाललेलो आहोत. तर तिथे जे आहे ना त्याच्या अलीकडे हे हॉटेल आहे, म्हणजे नॉर्मल असं स्नॅक्स सेंटर, पण तिथली फूडची क्वालिटी एक नंबर असते. म्हणजे कधीही त्या रस्त्याने आम्ही गेलो ना आणि बरेचसे वेगवेगळे पदार्थ पण त्यांच्याकडे असतात, तर तिथूनच मी जे आहे ते खाणं प्रेफर केलं. काल परवाच्या दिवशी दिवशीच जे होतं पिझ्झा वगैरे खाल्लेला होता, म्हणून म्हटलं इथूनच आपण भरगच्च पोट भरून खाऊया. मग दुपारी वाटलं तर तिथून काहीतरी असं नॉर्मल आपण खाऊ शकतो. कारण मला खरं सांगायचं तर म्हटलं तर आपलं जे इंडियन फूड आहे मला तेच जास्त आवडतं आणि त्यातल्या त्यात जास्त असं फॅन्सी नको, म्हणजे असं की जे कमी प्राईजमध्ये चांगलं फूड मिळतं ना, मला ते असं आवडतं. खूप चांगल्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर पण ना मला असं मन भरून असं वाटतच नाही की मन भरून जेवली असं. फक्त प्लेट भरलेली असते पण मन मात्र भरत नाही. माझं मन जे असतं ते अशाच जे आहे ते नॉर्मल अशा हॉटेलवरच भरत असतं. तिकडे जेवण वगैरे केलं आणि आम्ही आता मस्त इथे आलेलो आहोत मॉलमध्ये. आणि मला खरं तर निघण्याच्या आधी म्हणजे आता एवढी एक्साइटमेंट नसते की मॉलमध्ये जा आणि फिरूयात, ह्या शॉपमध्ये जाऊया, त्या शॉपमध्ये जाऊया. आता पाय दुखायला लागतात, त्यातल्या त्यात कामही असतात. म्हणजे माहिती आहे की आज आपण इथे फिरलो आहे, आज जर आपण वेळ इथे घालवलेला आहे तर तो जो वेळ आहे त्याचं जे म्हणजे जे काही कामं आपले पेंडिंग राहत आहेत ते मला एकतर रात्री करावे लागतील, नाही तर उद्याच्या दिवशी आहे भरपूर लोड येईल. त्यामुळे वाटत नाही असं की इतकं फिरावं आणि टाईमपास करावा असं, कारण टाईमपास करण्यासाठी वेळ तरी पाहिजे असतो. पण चला कधीतरी मुलांसाठी ह्या सगळ्या गोष्टी कराव्याच लागतात. तर ते काय तिकीट वगैरे घेतात, तसं आम्ही इथून ते कार्ड वगैरे घेतलेलं होतं आणि पियाला जे काही गेम पाहिजे होते ते तिच्यासाठी खेळू देत होतो. आणि ऑफकोर्स म्हणजे हळूहळू आपल्यालाही त्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट यायला लागतो. मग आपणही विचार करतो की थांब हा नको खेळू, आपण हा खेळूया जेणेकरून जास्त पॉईंट्स मिळतील, म्हणजे लास्टला आपल्याला काही ना काही चांगल्या वस्तू ज्या आहेत त्या पॉईंट्समधून घेता येतील. सो तशा पद्धतीने जे आहे आपणही त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असतो. पिया बसमध्ये बसली होती आणि तिचे पप्पा पण तिच्या मागे बसले होते की मला छान वाटते म्हणून पिया जे आहे बसमध्ये फिरवते असं तसं. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपणही त्यांच्यासोबत हळूहळू लहान व्हायलाच लागतो मग जसं जसं वेळ पुढे जात असतो. आणि इकडे म्हणजे खरोखर गेम खेळण्यापेक्षा मला असं वाटते की आमची चिटिंगच जास्त चालली होती की कसे जास्तीत जास्त पॉईंट्स जे आहेत ते आम्हाला मिळतील, म्हणजे लास्टला मोठं गिफ्ट जे आहे ते आम्ही घेऊन जाऊ शकतो. हा जो टेडी आहे ना तो ते असं म्हणजे पकडायचं असतं ना, त्यामधून पियाच्या पप्पांनी म्हणे ट्राय करतो मी, तसं ते मी नाही म्हणत होते की उगाच त्यामध्ये पॉईंट जातील आणि असं तसं म्हणून, पण ते म्हणे नको नको चल कमी पॉईंट्स आपण ट्राय करूयात. केलं तर हा टेडी लकीली याच्यामधून आम्हाला मिळाला आणि पिया एवढी खुश झाली होती ना कायच सांगावं. आणि इथे तर म्हणजे हद्द पार केली होती मी जास्त पॉईंट्स मिळवण्यासाठी. अक्षरशः जे बॉलमधून म्हणजे खालून जातात ना बॉल, तिथूनच मी अडवून ठेवलं होतं बराच वेळ. आणि पियाला म्हटलं टाक तू एक तासभर, मी इथे बसून राहते, सगळे बॉल खाली जाऊच देणार नाही. पण थोड्या वेळाने रिअलाईज झालं की टायमिंग असतो तो, सो बॉल अडवण्यामध्ये काही अर्थ नाही, बॉल पटपट टाकण्यामध्ये अर्थ आहे. पण मज्जा मात्र खूपच आली. म्हणजे असं आपणही लहान होऊन जातो, असं बऱ्याचशा आपण एक्सपिरियन्स घेतो छान छान. आणि एवढं हसलो त्यानंतर आम्ही, तुम्हालाही बघून हसायला आलं असेल की काय करते ही बाई असं म्हणून. एका ठिकाणून हे असे जे तिकीट्स वगैरे असतात ते पण मिळालेले होते, त्यांचंही जे आहे ते जेही पॉईंट्स वगैरे जे असतात ते ॲड होतात. आणि त्यानंतर सगळे थोडं अजून गेम्स वगैरे खेळलो. आणि बघा तो टेडी तुम्हाला दाखवला होता तो एक जिंकलेला होतो आणि एवढ्या अकराशे रुपयाचं तिकीट होतं I think ते, त्याच्यामधून हा एवढा सामान फक्त मिळालेला आहे. आणि तरी पियाला असं वाटतंय की बापरे आपण किती मोठं गोष्ट केली आहे आणि आपण खूपच सामान घेऊन चाललो इकडून.
चला असू द्यात, मज्जा खूप जास्त आलेली आहे. आता जरा वेळ म्हटलं चला इकडे तिकडे दोन चार शॉप फिरूया आणि मग आलो होतो पियासाठी म्हणजे सँडल वगैरे बघत होतो किंवा कपडे वगैरे एखादं चांगला मिळाला तर घेऊया म्हटलं. पण काही ऑफर वगैरे म्हणजे काहीच ऑफर कुठेच जास्त ऑफर नव्हती, त्यामुळे प्राईस पण खूप जास्त असते. हां, पण बघण्याचा मात्र आनंद घेतला. बऱ्याचशा अशा गोष्टी बघितल्या आणि वाटत होतं की अजून पैसा कमवला तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण घेऊ शकतो. पण खरं सांगायचं तर मला असं मॉलमधून वगैरे आता माझा विश्वास उठला आहे. मला असं वाटतं की ऑनलाईन शॉपिंग हा बेस्ट आहे. ते कसं आहे, आपण जेव्हा ऑफर असली तेव्हा आपण चार वेळा चेक करून घेऊ शकतो, रिटर्नही चाललं जातं बऱ्यापैकी. सो मला आता ते तेच जे आहे तेच आवडतं, म्हणजे की तिकडूनच ऑनलाईन शॉपिंग मस्त करावी. त्यानंतर जे आहे हे सगळं खाणं होतच असतं. तर बर्गर वगैरे मागवला होता, कारण पिझ्झा मला नको होता अजिबात, म्हणून बर्गर घेतला होता. बर्गर खाल्ला तिथून आणि मग आम्ही त्यानंतर घरी जे आहे ते निघालो होतो. म्हणजे कुठे बाहेर जायचं असलं ना तर बऱ्यापैकी माझ्यासोबत तरी असं होतं, म्हणजे माझं असं असतं की बाहेर फिरायला जातोय, भरपूर वेळ आपल्याला बाहेर घालवायचा आहे, तिकडेही एनर्जी जर लूज करायची ना, मग मी त्या दिवशी सकाळी असो किंवा तिकडून आल्यानंतर एनर्जी असली तर काम करते मी, पण जायच्या आधी मला असं वाटतं की मी एनर्जी स्टोअर केली पाहिजे, जेणेकरून तिकडे जाऊन मला जे आहे ते एन्जॉय करता येईल. म्हणून मी बऱ्यापैकी सकाळचं काहीच काम एवढं जास्त आवरलं नव्हतं. जे गरजेचं असतं घर झाडणं, गरज आहे तर पुसा आणि मग बाकीचं जे काय आहे ते तसंच सगळं पडू द्या आणि निवांत बसा आणि मग निघा आणि फिरायला जा, असं म्हणजे माझं तरी आहे. त्या दिवशी मी एकदम लेझी होऊन जाते, काहीच काम माझ्याने म्हणजे होतच नाही, माझ्या डोक्यात पण येत नाही की काहीतरी आवरून घेऊया, चला आज स्वयंपाक नाही करायचं तर थोडं आवरून घेऊ, अहं, तेव्हा होणारच नाही माझ्याकडून. मग म्हटलं आता चला घरी आल्यानंतर काय एवढं जास्त थकवा वगैरे वाटत नव्हतं मला. म्हटलं हे थोडेफार जे आहेत सगळं असाच पसारा पडला होता. चहा पण ठेवली होती, चहा होते तोवर म्हटलं काही ना काही कामं करून घेऊया. भरपूर बॉटलचा वगैरे पसारा झाला होता आणि तो जार जो आहे पाण्याचा जार जग, तो माझ्याने आता पडता पडताच वाचला, तो लकीली काही फुटला नाही, पण मी फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलं म्हणून तुम्हाला ते समजलं नसेल. आणि आता इथे मस्त चहा बनवते आणि म्हटलं मस्त वातावरणाचा आनंद घेऊया. आज पण असं वातावरण आहे की पाऊस पडू शकतो, म्हणजे रोजच असं वाटतं की आपल्याकडे पाऊस पडू शकतो, पण पडेल तेव्हा खरं. काल पण पडला होता, पण इतके म्हणजे दोन चार बारीक बारीक थेंब आणि कुठे चालला गेला ते समजलंच नाही. आज तरी लकीली पडला पाहिजे, कारण सगळ्याकडेच न्यूजमध्ये दाखवतंय की इथेही पाऊस पडतोय, तिथेही पाऊस पडतोय. सो आमच्याकडेही झाला पाहिजे पाऊस आणि आज पडला तर बरंच होऊन जाईल. आणि बघा ना, आपण इतकं फिरलेलो असतो, पिया किती खेळली, म्हणजे इतकं तिने हा गेम तो गेम, तरी तिची एनर्जी लेवल जी आहे घरी आल्यानंतर परत खेळायला बसली होती ती. म्हटलं बापरे, आपल्याला नाही होणार आहे सगळं. हे सगळं अशा अशक्य गोष्टी ज्या असतात ना, मला असं वाटतं की मुलंच फक्त करू शकतात, त्यांच्यातच एवढी एनर्जी असते, आपल्यात मात्र एवढी एनर्जी अजिबात नसते. ते खेळून झाली तेच ती सारखं सारखं खेळत होती. तिला म्हटलं हवा पण खूप गार सुटली होती, म्हटलं घरात बस तू, मग आता घरात बसली तर टी व्ही बघणार, मग करायचं काय. मग मी तिला ना हे म्हणजे मुसली वगैरे असतात ना, केलॉग्स वगैरेचे असतात बघा, तसं एक कुठलं तरी म्हणजे असं नवीनच ब्रँड होतं, त्याचं मी घेतलेलं होतं. आणि मला लक्षात होतं की त्याची जी एक्सपायरी डेट आहे ना, मंथ मला लक्षात नव्हता, पण दोन हजार पंचवीसमध्ये ते एक्सपायर होणार आहे. जसं मी हे माझं घर जे आहे म्हणजे पूर्ण kitchen जेव्हा हे बनवून घेतलं ना, तेव्हापासून तो डब्बा जसा भरला आहे ना, ती बरणी तशीच्या तशी आहे, ती खाल्लीच जात नाही आहे. कारण आम्ही केलॉग्स किंवा अजून वेगवेगळ्या एक दोन ब्रँडची जी आहे ती ट्राय केली आहे आणि ती छान पण निघाली आणि आम्ही संपवली पण. ही जशी घेतली ना आम्ही तशी आमच्याने ही संपतच नाही आहे. म्हटलं आता एक काम करूया, याच्यातले जे पण ड्रायफ्रूट्स आहेत किंवा छोटे छोटे क्यूब्स असतात बघा त्याच्यामध्ये, म्हणजे फ्रूटचे क्यूब्स असतात असे ड्राय झालेले, पियाला म्हटलं तू बसल्या बसल्या ना हे सगळं निवडून टाक आणि दोन चार येणाऱ्या दिवसांमध्ये संपवून टाक. जी उरलेली जी मुसली किंवा जे केलॉग्स वगैरे आहे ते हे आपण देऊन देऊया टाकून, कारण माझी जी बरणी होती ना ती जशीच्या तशी त्यामध्ये किती दिवसांपासून तशीच अटकून होती आणि मला माहिती होतं फ्युचरमध्ये ही खाऊन होणार नाही आहे. त्यापेक्षा त्यातल्या ज्या आवडीच्या गोष्टी आहेत त्या खाऊन घेऊया आणि बाकीचं टाकूया, म्हणजे बरणी तरी माझी रिकामी होईल. कारण अजून वर्षभर वाट बघितली असती ना तरीही ते तसंच राहिलं असतं, कारण ते त्याची टेस्टच आवडत नाही. मला लक्षात नाही एक्झॅक्टली कुठल्या कंपनीचं आम्ही ते घेतलं होतं, पण नवीनच होतं, बाय वन गेट वन होतं आणि ते आमच्याने घेतलं गेलं होतं आणि फसलो होतो. फायनली ती बरणी जी आहे ती मी रिकामी केली. आणि आता मी इथे काळी उडदाची डाळ असते ना त्याची भाजी बनवते. म्हणजे खरं सांगायचं तर माझी इच्छा नव्हती, पण ते बर्गर वगैरे खाल्ल्यानंतर म्हणजे मला असं होतं की लाईट लाईट काहीतरी मिळालं तरी चालेल, पण पियाच्या पप्पांनी त्यांचं म्हणणं होतं की नाही, सकाळी पण असंच आपण खाल्लं, दुपारी पण काय ते बर्गर, काहीतरी चांगलं बनव. म्हटलं चला मग उडदाची डाळ बनवूया, कोथिंबीर वगैरे पण छान फ्रेश होती म्हणून. तर मी ती आता डाळ जी आहे शिजवत टाकलेली आहे आणि भारी बाहेर जो आहे ना बारीक बारीक छान पाऊस सुरू झालेला आहे. म्हटलं चला, आणि वातावरण पण असं ऑरेंज कलरचं असतं ना तसं पूर्ण झालं होतं. म्हटलं मग चला आपल्या बाल्कनीचा व्ह्यू घेऊयात, खूपच छान वाटत होतं, मस्त बारीक बारीक थंड हवा चाललेली होती. मी बनवते इथे उडदाच्या डाळीचं घुंट. हे बनवण्यासाठी ना म्हणजे एक मसाला प्रिपेअर करावा लागतो. त्यामध्ये दोन गोष्टी माझ्या सुटल्या होत्या, कारण मला माहिती होतं पावसाचं वातावरण आहे, लाईट जाईल, म्हणून जे सापडलं ते मी पटकन पटपट जे होतं ना ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं. सो खोबरं आणि कोथिंबीर ह्या दोन गोष्टी माझ्या मिक्सरमधून काढायच्या बाकी राहिलेल्या होत्या आणि खरंच मी हे बारीक केलं तेवढ्यातच लाईट चालली गेली. तर मिक्सरमध्ये खोबरं आणि कोथिंबीर टाकायची, अद्रक घ्यायचं, लसूण घ्यायचं, कांदा घ्यायचा कच्चाच आणि त्यामध्ये जे आहे मिरची टाकायची आणि याची पेस्ट करून घ्यायची आणि ती तेलामध्ये अशा पद्धतीने परतून घ्यायची. आता खोबरं राहिलंच होतं टाकायचं, मी वरून काप करून जे आहे ते टाकलेलं आहे, पण वरून काप केल्यानंतर पण टाकलं ना खूप छान चव येते. आणि मिरच्या पण मस्त कच्च्याच घ्यायच्या, म्हणजे भाजायच्या वगैरे नाही त्यांना, हिरव्या मिरच्या. एकदम अशी मस्त भाजी बनली होती ना, एकच नंबर. म्हणजे जी लाईट जाण्याच्या ह्याच्याने मी पटापट पटापट बनवली ना, पण भाजीला कायच चव आली होती. आता हा मसाला सगळा मी इथे छान परतून घेतला आणि मग त्यामध्ये तुमचा आवडीचा एखादा मसाला वगैरे घालायचा.
जिऱ्याचं पावडर, धन्याचं पावडर, हळद घालायची. तिखट टाकण्याचं काही काम नाही कारण मिरची टाकली आपण. आणि त्यानंतर जी डाळ आहे ती यामध्ये टाकायची. घुंट बनवताना ना डाळ थोडीशी जास्त शिजवली जाते, पण मी घाई गडबडीमध्ये लाईट पण गेली होती म्हणून एक शिटी कमीच झाली माझ्याने. आणि अशा पद्धतीने जी आहे ती माझी डाळ बनून तयार झाली होती. आणि बघा बराच वेळ लाईट गेलीच होती आणि थोडा पाऊस आता थोडासा शांत झालेला आहे. मी ट्राय पण केलं की जेव्हा जोरात पाऊस सुरू होता तुम्हाला दाखव, पण सगळंच अंधार होतं म्हणून काही दिसतच नव्हतं. सो विजा वगैरे होता आणि छान वाटतंय पावसामध्ये, अगदी थंडगार मस्त हवा चालली आणि माझ्या बाल्कनीचा लुक तर एक नंबर दिसतो असं मला वाटतंय. मी वाट बघते कधी पावसाळा सुरू होईल आणि कधी मी अजून जी आहे ती शॉपिंग करू प्लांट्सची. आणि अजून महिना महिनाभर आहे, म्हणजे महिनाभर वाट बघावी लागेल आणि मग तो दिवस उजाडेल आणि भरपूर प्लांटची शॉपिंग करायची. चला बाल्कनीतून मी आली इथे तुम्हाला भाजी दाखवायला. भाजी अशा पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. मस्त जेवण झाल्यानंतर इतकं छान वाटत होतं. पाऊस पडून शांत वातावरण झालेलं आहे आणि थंड हवा नाही एवढी, पण थंड वातावरण झालं आहे. म्हटलं चला आज दिवस मस्त बाल्कनीमध्ये जो आहे म्हणजे उरलेला जेवढा आहे तो मस्त बाल्कनीत बसून घालवूया. आणि पिया पण इतकी म्हणजे तिचा हा जो टेडी तिला मिळाला आहे ना, असं म्हणजे जेवण करताना पण तिला ती घास खाऊ घालत होती की घे बाबा तू पण खा, मँगो खाल्ला, त्यालाही मँगो दिला, पाणी पाजलं त्याला. आणि मला तिचं अगदी लहान होती ना पिया तेव्हाची मला पिया आठवली. म्हणजे आम्ही एकदा असंच गेलो होतो यात्रेमध्ये आणि तिथून फक्त साठ रुपयाचा एक असाच टेडी घेतला होता. अगदी म्हणजे एवढाही छान नव्हता, पण तिचा एवढा जीव आला होता त्याच्यामध्ये की ती रात्री झोपताना त्यालाच पकडून झोपायची, उठल्यावर तिला पाहिजेच म्हणजे आहे का माझ्याकडे असं. तर तो हळूहळू तिला त्याची सवय मोडली मी की ही जास्तच आता जीव होते त्याच्यामध्ये, तो फाटायला पण लागला होता, खराब पण झाला होता खूप. मग त्याच्याकडून मी हळूहळू दूर केलं तिला आणि तसंच आता ती याच्यासोबत करायला लागली आहे. आता माहीत नाही किती दिवस चालेल, पण खूपच त्याच्यावर म्हणजे एवढं प्रेम तिला ती करते ना की माझा आहे. आणि असं म्हणते की आपण याला खूप मेहनतीने कमवला आहे मम्मा, आपण याला अर्न केला आहे. सो म्हणजे तिला असं वाटते की हे माझ्या मेहनतीचे जे आहे ते फळ आहे आणि मी माझ्या मेहनतीने जे आहे मी सांगितलं तुम्हाला की ठीक आहे आपण हे करूयात आणि मी चान्स दिला तुम्हाला, मग पी पप्पांनी जे आहे ते उचलून घेतलं, असं सगळं तिचं होतं. म्हणून तिला असं खूप मनातल्या मनात तिला असं प्राऊड वाटतंय. आणि ती बघा तुम्हालाही दाखवायला आली आणि खरंच खूप क्यूट आहे, मस्त आहे. चला कुठल्याही अर्थाने असो तिचा वेळ खूप छान जा जातोय. महत्त्वाचं म्हणजे तीही हॅपी आहे आणि मुलांना हॅपी बघून मग आपणही हॅपी होत असतो. चला मग ह्या हॅपी मोमेंटसोबत मी माझा व्हिडिओ इथे संपवते. अपेक्षा करते तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.